अकोले शहरातील मध्यवर्ती असलेल्या वसंत मार्केटमध्ये बिबट्या घुसल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण झालं. सायंकाळी पाच वाजता अकोलेतील विधिज्ञ बीजे वैद्य यांना वसंत मार्केटमधून फिरत असताना इमारतीच्या खालील बाजूस बिबट्याची शेपटी असल्याचं दिसलं. परंतु बिबट्या इमारतीच्या खाली असलेल्या थोड्याच जागेत बसलेला होता. खात्री झाल्यानंतर त्यांनी पोलीस व वन विभागाचे अधिकाऱ्यांना कॉल करून बोलावून घेतले. परंतु हे ठिकाण शहराचे मध्यवर्ती असल्यानं नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. पोलीस प्रशासनाला गर्दी पांगविण्यासाठी मोठी कसरत करावी लागली. हा बिबट्या शिकारीसाठी रात्रीच्या वेळी आलेला असावा, परंतु दिवसा गर्दी वाढल्याने तो तिथेच थांबला असावा असा अंदाज वनाधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय. यावेळी वन विभागानं पिंजरा आणला व काढण्याचे प्रयत्न केले. लोकांच्या गर्दीमुळे वन खात्याला देखील मोठी कसरत करावी लागली. चार तासाचे अथक प्रयत्नानं बिबट्याला पकडण्यात यश आलंय. नाशिक येथील अभिजित महाले आपल्या सहकाऱ्यांसमवेत रेस्क्यू करण्यासाठी आले. त्यांनी भुलीचे इंजेक्शन देऊन नंतर बिबट्याला बाहेर काढले. चार ते पाच तास मोठ्या परिश्रमानंतर बिबट्या जेरबंद झाल्यानं अकोलकरांनी अखेर सुटकेचा श्वास घेतलाय. यावेळी वन खात्याचे कदम साहेब, पारधी व इतर कर्मचारी यांनी मोठे प्रयत्न केले. पोलीस निरीक्षक गुलाब पाटील व कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला.
कधी आता लावा लाईट, आता लावा लाईट, लावा ना.
सायंकाळी सा साधारणतः चारच्या दरम्यानमध्ये एक लेपर्ड आपला या वसंत मार्केटच्या बेसमेंटमध्ये घुसला याबाबतची आम्हाला माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आपण जे काही प्रायमरी प्रयत्न करायचे होते ते प्रयत्न केले होते, परंतु आपल्याला जो बेसमेंटचा एरिया पूर्णपणे ब्लॉक असल्यामुळे आपल्याला तो बिबट रेस्क्यू करता येत नव्हता. त्यानंतर आपण जी रेस्क्यू टीम आहे त्यांना नाशिकवरून पाचारण केलं होतं. त्याच्यामध्ये त्यांच्या सहाय्याने आपण त्याला बेशुद्ध करून सेफली रेस्क्यू केलेला आहे. पुढील ट्रीटमेंट आता त्याची चालू आहे. तरी सर्व अकोलेकरांचं मी मनापासून आभारी आहे की त्यांनी खूप या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये आम्हाला कॉपरेशन केलं. पोलिसांचंही मी खूप धन्यवाद देतो की त्यांनी देखील आम्हाला खूप सारं सहकार्य केलं. यापुढे असं कुठली सिच्युएशन आली तर सर्वांना माझी विनंती राहील की आपण गडबड गोंधळ न करता वन विभागाला तसेच पोलिसांना सहकार्य करावं आणि आपल्याप्रमाणे एक वन्यजीव, त्याचा सुद्धा जीव आहे, तर त्याचा जीव आपल्यामुळे जाता कामा नये यासाठी प्रयत्न करावेत आणि शांततेत यापुढे देखील असं सहकार्य करावं याबद्दल मी
अ, सर, अ, साधारण हा अ, बिबट किती अ, वर्षाचा होता आणि अ, सध्याची त्याची परिस्थिती कशी आहे?
साधारणतः बिबटचं वय हे अंदाजे सात ते आठ वर्षाच्या पुढचा हा बिबट असावा. आपण जर थोडंसं ऑब्झर्व केलं तर त्याची हेल्थ पाहता आणि हे पाहता की थोडंसं त्याला जास्त एज असल्या कारणाने एक इझी शिकार मिळावी या दृष्टीने तो इथे घुसलेला असावा. नाहीतर आपल्याला सगळ्यांना माहिती की बिबट हा लाजवाब प्राणी आहे, तर तो सहसा आपला वावरा याच्यामध्ये दिसणार नाही, वावर त्याचा जास्त दिसणार नाही असेल हे आपल्याला कळून येणार नाही. परंतु याची कंडिशन तशी असल्या कारणाने हा लोकवस्तीमध्ये शिकारीसाठी आला असावा असा आमचा अंदाज आहे. तरी आपण आता पुढील त्याची ट्रीटमेंट चालू आहे. Hope for best.
Thank you.
बिबट अडकला अडकल्याची माहिती मिळाल्यानंतर आमची फॉरेस्टवाले पण आले होते, आमची टीमही आली आणि लोकांना एक बघायची उत्सुकता असेल म्हणून लोक एकतर कॉम्प्लेक्समध्ये चारी बाजूने शॉप आहेत, ते गॅलरीमध्ये उभं राहून बघत होते, परंतु ते इतकं आत होतं की कोणाला दिसत नव्हतं. तरीसुद्धा आम्ही आहे त्या मॅनपॉवरमध्ये लोकांना मॅनेज करून लोक लोकांनी बऱ्यापैकी ऐकलं, पण थोडंसं काढायला लागायचं. काय आता ते बिबट किती वयाचं होतं, किती स्ट्रॉंग आहे काहीच माहीत नव्हतं, ते दिसतच नव्हतं. त्याच्यात फॉरेस्टवाले त्यांचा जीव धोक्यात घालून काम करत होते, त्याच्यावर आम्ही होतो. पब्लिकला काही इजा होऊ नये हा आमचा प्रयत्न होता, म्हणून आम्ही विनंती करायचो की तुम्ही लांब थांबा. आता तर फॉरेस्टवाल्यांनी अतिशय चार वाजेपासून आतापर्यंत मेहनत करून सुखरूपपणे ते बिबट बाहेर काढलेलं आहे आणि पब्लिकलाही कोणाला काही अडचण झाली नाही. तर यापुढे जर असा प्रसंग आला तर पब्लिकने सहकार्य करावं. आपणही आपल्या माध्यमातून मी पब्लिकला आवाहन करतो.